दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी पळाली. वजीर आणि कानाशेठ पाटील यांचा शॉटगन मेहरबान पैरा कसा घडवून आणला आणि गाडी कशी झाली सांगा ना.
पहिला आमचा इथेच कडावच्या मैदानातच झाला होता आणि आमचं ठरलं होतं या पिसाऱ्याच्या मैदानामध्ये गाडी पळवायची म्हणून.
याच्या आधी पण मला वाटतं उसडण्या मैदानामध्ये ही गाडी पळाली होती, तिथं अंधार झाला होता ना.
हा, उसाटण्या मैदानात आपली गाडी पळाली, तिथं पण अंधार झाला होता.
आणि आज कसं काही सुट्टी काय झाली आणि ड्रायव्हर कोण बसवलेला?
सुट्टी चांगली झाली खालून. ड्रायव्हर आपला गोरप्याचा सुरत ड्रायव्हरच होता आज पण.
आणि गाडी समोरून मला वाटतं खूप छान गाडी होती वरदान आणि शिट्टी, ती पण खूप चांगली गाडी पळते,
हो, ते आपली मैत्रीपूर्णच झाली. ते पण आपले एकदम चांगले मित्र आहेत, त्यांचा आपला चांगला संबंध आहेत, मित्रच आहेत ते आपले.
म्हणजे घासाघाशीमध्ये गाडी झाली.
हो, घासाघाशी पेंडिंगमध्ये घासाघाशीमध्ये झाली.
आणि या मैदानाला आज वेगळं नाव दिलं गेलं आहे, भावी खासदार केसरी म्हणून अशी या मैदानाची आज ओळख राहील. काय बोलाल मुंबईच्या मैदानाविषयी?
नाही, मैदान तर खूप चांगलं झालं, हे नियोजन पण चांगलं होतं एकदम. खाली पण सुट्टीला पण एवढी गर्दी नव्हती, छान गाड्या सुटत होत्या खालनं पण.
आणि मला वाटतं प्रत्येक मैदानामध्ये तुम्ही गेल्यानंतर दोन तुमच्या शर्यती पाहायला मिळतात, आज मला वाटतं एकच आहे,
आज एकच झाली आमची, कारण की आमच्या जे काना पाटील यांचं मेहरबानच्या थोडं पायाला लागल्यामुळे आम्ही दोन शर्यती नाही केल्या, नाहीतर आम्ही दोन करणार होतो आज पण.
म्हणजे दुसऱ्यांदा पण तीच गाडी पळणार होती.
तीच गाडी पळणार होती आज पण.
गाडी छान जुळवली आहे, म्हणजे कोणी जुळवली काय सांगाल?
गाडी त्या दिवशी उसाटण्याला आम्हाला दुसरा पैरा होता, उजवीने नाव दिला होता, पण गाडी काय म्हणजे बावल्या होता उसाटण्याला, पण गाडी काही जमली नाही आमची. मग काना शेठला मी बोललो का आपली गाडी आपण पळूया डावी साईड घेऊन, तर काना शेठ बोलले चालेल का आपण गाडी पळूया डावीनी, मग तिथं झालं.
आणि आज पण चांगलीच गाडी, म्हणजे गाडी पळते छान ही. बघा वजीरचा आज मला वाटतं 3 ते 4 वर्ष किंवा 5 वर्ष वजीर हा मैदान गाजवतोय आणि कुठेतरी एक दुसरा वासरू घेऊन एक चांगला असा पळतोय तो, काय बोलाल?
नाही, तो पण वासरू खूप चांगला पळतोय आणि आपल्या बैलामध्ये म्हणजे गाडी चांगली पळाली, ती एकदम जुळून गाडी पळते, मस्त गाडी पळते आपली.
पैऱ्यांच्या मागण्या मला वाटतं खूप साऱ्या येतात, पण काय सांगाल तुम्ही? मागं पण एक बाईट दिली होती की आम्ही भरपूर जणांकडून पैरे मागले पण आम्हाला देत नाही, पण आम्ही 2 नंबरची बैलं घेऊन 1 नंबरच्या गाड्या करतो, पण आज 1 नंबरचाच बैल होता.
हो, ते तर आहे. हो, आज एक नंबरचा बैल होता, कारण की बैल चांगला पळतो आणि मोठं नाव आहे त्या बैलाचं, चांगली गाडी पळते आपली.
आपला आता काही एक 2-4 दिवसानंतर आपला एक मोठा मैदान येते, बोनिवलीचा पारंपरिक मैदान असं त्या मैदानाची उपमा आहे. तात्या यांच्या आपल्या स्मरणार्थ तो मैदान घेण्यात येणार आहे, काय बोलाल तुम्ही? आणि त्या मैदानामध्ये वजीरचं नियोजन काय असेल? म्हणजे
हां, वजीरचं नियोजन तिथं करणार आम्ही 100% आणि चांगलंच नियोजन करणार. तिथं पण आम्ही गुलालाचे मानकरी 100% होणारच.
मला वाटतं कायम मला वाटतं वजीर तिथं आतापर्यंत भरपूर सारे गुलाला घेतले त्या मैदानामध्ये.
हो, घेतलं.
आवडती मैदानं म्हणजे अशी वजीरची काय सांगाल?
सगळीच आवडते. वजीरचा असं काही नाही का कुठल्या मैदान असा खाल उतार चढ असं काही नाही, सगळ्या मैदानामध्ये सारखाच पळतो. बैलाचं काही टेन्शन नाही, एकदम म्हणजे कुठला पण मैदान असो चांगलाच पळतो बैल.
समालोचक विषयी काय बोलायला, आज खूप चांगला असं एक नाव आपला गाजतोय राहुल भोईर आणि जितू म्हणून एक त्याचा पण खूप मोठा नाव गाजतोय आणि त्या दिवशी मला वाटतं एक रील पण व्हायरल झाली, काय बोलाल?
राहुलचं कसं आहे, राहुल जसा आपल्या बैलाला आवाज देईल, जसं जितू देतो तसा राहुलनी पण आवाज दिला तसा बैलाला कधी धागा तोडतो, मग कधी समोरून येऊन धागा तोडतो लवकर, असा राहुलचा पण आवाजावर बैल पळतो आपला.
खेळाविषयी काय बोलायला, हा खेळ कसा चाललाय तुमच्या दृष्टिकोनात आता?
खेळ एकदम मस्त चालला, मैत्रीपूर्ण अशाच गाड्या झाल्या पाहिजेत. आज आपण एकत्र पळू तर उद्या अपोजिट पळू, पण खेळ चांगला चालला एकदम.
आणि कुठेतरी बघा नम्रातली बैलं आहेत ती त्यांच्या प्रत्येकाच्या एकामेकाशी गाऱ्या होतात, कारण कराव्याच लागतील त्या, काय बोलाल?
ते तर होणारच ना. कसं काय रागून आणि भांडण करून काय फायदा नाही. आज विरोधात आहेत तर उद्या एकत्र पळायचं आहे आपल्याला. मैत्रीपूर्ण जेवढ्या गाड्या खेळाल तेवढं चांगलं आहे. भांडण करून काही फायदा नाही या खेळामध्ये. जो भांडण करेल त्यांनी या मैदानामध्ये यावंच नाही, माझं म्हणणं तर असं आहे.
बरोबर आहे.
हां, जर मैत्रीपूर्ण गाड्या खेळायचं असेल त्यांनीच मैदानात यावा, तरच या खेळाला अर्थ आहे.
आणि विशेष बघा ना, ड्रायव्हर बोलून आज प्रत्येक ड्रायव्हर हेल्मेट डोक्यामध्ये घालतोय, एक चांगली अशी सुविधा म्हणजे आपल्या संघटनेने आणली त्यांच्यासाठी.
हां, संघटना एकदम चांगलं आपलं काम करते आणि ड्रायव्हरांसाठी एवढं सेफ्टी केलं ना, त्यासाठी एकदम खूप चांगलं केलं आहे संघटनेने आपल्या.
सुट्टी मेकर आत्तापर्यंत म्हणजे वजीरला आदत असताना म्हणजे कोण सुट्टी करायची वजीर?
सुट्टी आम्हीच करतो, पण आज काय बैल उभाच नव्हता राहत, मला काय मलाच कळत नव्हतं आणि आज बैल खाली बसला पण. तर मग नंतर मग ज्ञानू ठाकूरनी बैल सोडला जासईच्या, चांगला सोडला त्यांनी बैल आज.
म्हणजे आज पहिल्यांदाच सुट्टीला बसला पाहिजे, आत्तापर्यंत कधीच नव्हता बसला.
हां, पहिल्यांदा बसला, कधीच नव्हता बसला. मग ज्ञानूला बोललो तू बैल सोड, मी साईडला उभा राहतो. मग बैल एकदम सरळ उभा राहिला.
चालेल, धन्यवाद. जास्त वेळ नाही घेत, लवकरच पुढच्या मैदानामध्ये भेटू.
चालेल, thank you.